Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परभणी महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचे अध्यक्ष संदिप शिंदे यांचा परभणीत प्रचार दौरा. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित शक्ती सहकार छत्रपती संभाजीनगरची पंचवार्षिक निवडणूक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी होत असून महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचे अध्यक्ष संदिप शिंदे हे आज परभणीत प्रचार दौऱ्यावर आले होते. तसेच परभणी आगारास भेट देऊन मतदारांना आवाहन केले. मागील सहासष्ट वर्षापासून ही संस्था एस टी कामगार संघटनेच्या आधिपत्याखाली काम करत असून पारदर्शकपणे संस्थेचे काम सुरू असल्याचे मत अध्यक्ष संदिप शिंदे यांनी व्यक्त केले. पुढे बोलताना सांगितले की येत्या वीस मे रोजी महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेच्या सर्व सतरा उमेदवारांना बस या निवडणूक निशाणीवर शिक्का मारून विजय करावे. यावेळी गोविंद वैद्य, उमेदवार जयश्री रोकडे, संदीप प्रधान, ज्ञानेश्वर पवार, ज्ञानोबा साबळे, राम तिडके, आकाश मुळे, आगळेदादा सह एस टी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राहुल धबाले, परभणी.
आज एस टी कामगार संघटनेच्या पॅनलच्या प्रचारार्थ आमची मराठवाड्याची जी सी सी एस लागलेली त्याच्या प्रचारार्थ परभणी डेपोमध्ये आज आमची बैठक झाली. मराठवाड्यातून प्रचंड प्रतिसाद मतदारांचा आम्हाला मिळत आहे. गेली पासष्ट वर्षे ही संस्था आम्ही इमाने एतबारे आणि पारदर्शी व्यवहार करून सांभाळत आहोत. राज्यातल्या बँक वगळता जवळजवळ सगळ्या संस्था मोठ्या विश्वासाने मतदार राजांनी आणि राज्यातल्या कामगारांनी आमच्या ताब्यामध्ये दिलेल्या आहेत आणि म्हणून त्या प्रचारासाठी परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावरती मी आलेलो आहे. या पॅनलमध्ये तीन, या प्रचारामध्ये या सी सी एसच्या निवडणुकीमध्ये तीन पॅनल एकूण पडलेले आहेत, ज्यामध्ये मान्यताप्राप्त संघटनेचा पॅनल आहे, सदावर्तेंचा एक पॅनल आहे आणि पडळकर खोतांचा एक पॅनल आहे, ज्याच्यामध्ये कर्मचारी मोठ्या संख्येनं आम्हाला निवडून देतील यामध्ये तरी माझ्या मनामध्ये कुठलाही शंका नाही. परंतु आज या प्रचाराची रणधुमाळी चालू असताना काल मी सदावर्तेंचं भाषण जालन्याचं ऐकलं. ते म्हणत होते की अठ्ठेचाळीस द्या आणि सातवा वेतन आयोग, अठ्ठेचाळीस तास द्या आणि सातवा वेतन आयोग देऊ देतो. सदावर्तेंच्या संपामध्ये आज लोकांचं तीन लाख तीस हजारापासून आठ लाख ऐंशी हजारापर्यंत नुकसान झालं. बँक विश्वासाने लोकांनी त्यांच्याकडे दिली, बँकेला पन्नास लाख रुपयाचा आरबीआयचा दंड आलाय. अ वर्गातून बँक ड वर्गात गेली, कधी तिची पतपेढी होईल. त्या संचालक मंडळांनी इतके पैसे खाल्लेत. शहाजी पाटील नावाची जी समिती नेमलेली होती त्याच्या तेवीस प्रकरणामध्ये हे संचालक मंडळ दोषी आढळून आले. यांनी प्रचंड आर्थिक गैरव्यवहार केल्याच्या निष्पन्न झालेले आहे. आरबीआयने त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी सहकार आयुक्तांना पत्र दिलेलं आहे. सहकार आयुक्तांनी बरखास्तीचा प्रस्ताव पाठवल्याचंही आम्हाला कळालेलं आहे.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.